आपण पाहत आहात Satyadarshan News.
देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार? राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील असं भाकीत गहिनीनाथ गडाचे महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांनी केलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच महाराष्ट्रातील लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान गहिनीनाथ गडाचे महंत यांच्या भविष्यवाणीने खळबळ उडाली. गहिनीनाथ गडाच्या पालखी सोहळ्याप्रसंगी बोलताना त्यांनी हे भाकीत भाकीत केले. राज्यात सध्या एकनाथ शिंदे यांच्याकडे महायुती सरकारचं नेतृत्व आहे, तर भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्रीपदी आहेत. विधानसभा तोंडावर आली असून तिन्ही पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते आमच्याच पक्षाचा नेता मुख्यमंत्री होणार असल्याचा दावा करत आहेत. त्यामुळे ही निवडणूक मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय लढली जाण्याची शक्यता आहे.
या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सर्व समाजासमक्ष आणि यावर्षी पालखी सोहळ्याचा जो मार्ग आहे तो मार्ग अतिशय चांगला करू असं आश्वासन दिलेलं आहे. मला निश्चित खात्री आहे देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री होते आणि भविष्यातही होतील हे आजच्या या प्रसंगी नक्की सांगतो की या राज्याचे पुन्हा आणखी पुनश्च एकदा या राज्याचे मुख्यमंत्री होतील.